तळकोकणातील Mumbai - Goa महामार्गाचं काम अद्यापही रखडलेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये नवीन उड्डाणपूल बांधण्याचा घाट घालणाऱ्या प्रशासनाला 6 वर्ष दुरुस्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या कणकवली उड्डाणपुलाकडे मात्र लक्ष द्यायला वेळ नाहीये. कणकवली येथील उड्डाणपुलाच्या 2 लेन मागील 6 वर्षापासून बंद आहेत. हा उड्डाणपूल वाहतुकीस खुला झाल्यानंतर पहिल्याच पावसामध्ये उड्डाणपुलाला तडे गेले. त्यानंतर केवळ मलमपट्टी करून लवकरच दुरुस्ती केली जाईल असं आश्वासन देखील दिलं. मात्र अजूनही याकडे प्रशासनानं लक्ष दिलं नाही. या मार्गावरून अपघात होण्याची भीती सुद्धा व्यक्त होती आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी, पाहूयात.
चर्चित आणि प्रतीक्षेत असणाऱ्या Mumbai - Goa महामार्ग दर दिवशी वेगळ्याच वादात सापडत असतो आणि जर पाहिलं तर Mumbai - Goa महामार्गाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काम जे आहे ते 90% पेक्षा पूर्ण झालेलं असा दावा जो आहे ते इथे लोकल स्थानिक प्रतिनिधी असतील किंवा या ठिकाणी बांधकाम विभाग असेल हा करताना पाहायला मिळतो. मात्र जर पाहिलं तर Mumbai - Goa महामार्गाची नॅशनल हायवेची ज्यावेळी रचना करण्यात आली आणि त्यामधून कणकवलीमधून जाणारा हा सगळ्यात मोठा ब्रिज जो आहे हा ब्रिज कणकवली शहरातून जातो. मात्र या शहरातूनच जाणाऱ्या या ब्रिजवरून नेहमी हजारोच्या संख्येने वाहने जी आहेत ती वर्दळ करत असतात, ये जा करत असतात. मोठ्या प्रमाणात मालवाहू ट्रक जे असतात ते देखील जात असतात. मात्र प्रकर्षाने जी गोष्ट निदर्शनास येते ती म्हणजे या ब्रिजवरच एका लेन ही पूर्ण एक लेन जी मागील 4 ते 5 वर्षापासून बंद आहे. ज्यावेळी ब्रिज सुरू झाला त्यावेळीपासून ही ब्रिज लेन आहे ती बंद आहे. मात्र आता सध्याच्या काळात सकाळच्या वेळेत धुकं असल्यामुळे दाट धुकं असतं आणि त्यामुळे कुठेतरी अपघाताची जी शक्यता आहे ती देखील वर्तवण्यात येत आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं रिफ्लेक्टर देखील लावलेले नाही आहेत, जेणेकरून वाहन चालकांच्या निदर्शनास येईल आणि काही अपघात टळतील. मात्र सद्यस्थितीला जर हे ब्रिज पाहिलं तर हे सध्या आता वाहन चालकांसाठी अक्षरशः डोकेदुखी ठरताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra news, Sindhudurg.